सव्वीस अकराच्या मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज पंधरा वर्ष पूर्ण झाली. हा दहशतवादी हल्ला इतका भयंकर होता की त्याच्या जखमा या कधीही न भरून येणाऱ्या आहेत. सव्वीस नोव्हेंबरच्या त्या काळ रात्री मुंबई गोळीबाराने हादरून गेली होती. तो हल्ला हा केवळ मुंबईच्या ताज किंवा ट्रायडंट हॉटेलवर केलेला भ्याड हल्ला नव्हता, तर देशाची आर्थिक राजधानी नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न होता. भारताच्या सार्वभौमत्वावर केलेला तो हल्ला होता. पाकिस्तानने जगभरात भारताला नामोहरम करण्यासाठी केलेला हा डाव होता. मात्र या हल्ल्यावर प्रतिहल्ला करत आमच्या अधिकाऱ्यांनी आणि धीरोदत्त जवानांनी हा डाव हाणून पाडला. मुंबई पोलिसांनी आपल्या अतुलनीय पराक्रमाचे शौर्य यावेळी दाखवले. सव्वीस अकरा या दहशतवादी हल्ल्यात एकशे साठहून अधिक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी पोलीस यंत्रणेसह जवानांनी आणि सुरक्षा यंत्रणांनी अत्यंत शर्थीने या संकटातून देशाला मुक्त केले. या हल्ल्याच्या थरारक आठवणी आजही प्रत्येक मुंबईकराच्या मनात कायम आहेत.
मुंबई भ्याड दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिक आणि अतुलनीय शौर्य दाखवून हुतात्म्य आलेल्या पोलीस जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. V B Indian History News Channel. संपादक श्री दिनेश व्ही वाकोडे.